संतोष मगर ऑफिशियल हे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो काल आपण बघितलं की जवळपास साडे सात हजार सात हजार चारशे जागा पवित्र या पवित्र पोर्टलला अपलोड झाल्याची माहिती ही अनेकांनी वाचली असेल त्याच सोबत त्या जाहिरातीमध्ये जर तुम्ही रायगड जिल्हा परिषदची जाहिरात बघणार सांगली जिल्हा परिषदची जाहिरात बघितली तर अनेक अभियोग्यता झारकामध्ये असंतोषाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे हे का निर्माण झालंय याच्या मागचं कारण काय हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे कारण हे तुम्हाला सर्वांना आहे इंग्रजी माध्यमाला त्या ठिकाणी सर्वात जास्त महत्व दिलेलं आहे आणि इंग्रजी माध्यमाच्या जागा या त्या जाहिरातीमध्ये सर्वात जास्त त्या ठिकाणी दिलेल्या आहेत बघायचं झालं तर साठ सत्तर टक्केच्या वरती प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये मध्ये त्या ठिकाणी जागा अव्हेलेबल आहेत म्हणजे एखादा इंग्रजी कॅन्डिडेट असेल डीएड झालेला तर त्या कॅन्डिडेटला एक तीस चाळीस मार्क जरी पडले तरी तो कॅन्डिडेट त्या ठिकाणी नियुक्त होईल आणि मराठी मराठी डीएड झालेला जर उमेदवार असेल एकशे वीस एकशे तीस वाला तो त्या ठिकाणी घरी राहील म्हणजे प्रशासनाला भरती लांबवण्याचा प्लॅनिंग हे स्वतः प्रशासनानंच केलेलं आहे कारण इतका अन्यायकारक निर्णय या लोकांनी लो घेतलेला आहे आय असलेले अधिकारी जर असा मूर्खपणा करत असतील प्रशासन मूर्खपणा करत असतील तर विद्यार्थ्यांनी काय करायचं आजच आपण बघितलं की तलाठीचा रिझल्ट लागलेला आहे त्या तलाठीच्या रिजल्ट मध्ये कालच्या रिजल्ट मध्ये दोनशे चौदा मार्क पडलेले दोनशे आठ मार्क पडलेले दोनशे पैकी अरे काय फालतूपणा लावला आहे सरकारनं प्रत्येक वेळेस परीक्षा घ्यायच्या परीक्षा घेतल्यानंतर मूर्खपणाचे त्या ठिकाणी वेगवेगळे शासन निर्णय काढायचे अभियोग्यताधारक असतील किंवा जे उमेदवार त्या उमेदवारांमध्ये वाद होतील असे निर्णय घ्यायचे आणि मग भरती प्रक्रिया ही कोर्टामध्ये न्यायची आणि पाच दहा वर्ष हे असंच रेंगाळात न्यायचे असे जे धंदे सुरू आहेत ना सरकारचे हे सर्वात पहिले त्यांनी बंद करावेत आणि त्यांनी सांगावं आम्हाला यापुढं कुठलीही परीक्षा घ्यायची नाहीये आणि आम्हाला तुम्हाला नोकऱ्या द्यायची इच्छा नाहीये त्यामुळं तुमच्या परीक्षा घेऊ शकत नाही असं क्लिअर क्लिअर सरकारनं सांगावं परंतु असं ना सारखं हे जे तुम्ही काम करताय ना हिजण्यासारखं हे पहिलं तुम्ही बंद करावं आम्ही का पागल आहे का एवढ्या एक्झाम आम्ही द्यायच्या एवढ्या हजारो रुपये त्या ठिकाणी खर्च करायचे तयारी करायचं अभ्यास करायचं असं करत असताना आणि तुम्ही आयत्या वेळेला काहीतरी मूर्खपणाचे निर्णय घ्यायचे आणि गुणवत्ताधारक असणाऱ्या उमेदवारांवरती अन्याय करायचा किती दिवस आम्ही हे सहन करणार आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे हे कुठंतरी आता याला विरोध झाला पाहिजे मी गेल्या कित्येक दिवसापासून पाठपुरावा करतोय काल सुद्धा शिक्षण आयुक्तांकडे आपले उमेदवार गेले त्या उमेदवारांना उमेदवार केल्यानंतर त्यांना सरळ सरळ सांगितलं जातं की मला एक मार्कावाला जर इंग्रजी माध्यमाचा भेटला तरी मी त्याला नोकरीवरती घेईल आणि तुम्हाला घेणार नाही अरे काय मुजरपणा या म्हणजे आम्ही काय करायचंय गोरगरीबाचे मुलं आहेत मराठी शाळा बंद पडताय मराठी शाळा बंद पडताय त्या ठिकाणी शिक्षक नसल्यामुळे आणि असे चुकीचे निर्णय घ्यायचे एक तर आमचे शिक्षण मंत्री अज्ञानी आहेत प्रत्येक वेळेस त्यांना काही विचारलं तर त्यांना काहीच माहिती नसतं केवीस ला कृषी विद्यापीठ म्हणून मोकळे होतात हा जो फालतूपणा सुरू आहे ना प्रशासनाचा आणि शिक्षण विभागाचा या विरोधामध्ये आता यलगार फुकारल्याशिवाय त्या ठिकाणी गप्पा आपल्याला वसायचं नाहीये आपण पाहिलं असेल अनेक वेळेस आंदोलन झालेत अनेक वेळेस आंदोलन केलेत परंतु या आंदोलन आपल्याला करो या मरोचा त्या पद्धतीने करावं लागणार आहे मुद्दामुळ लोकसभेच्या इलेक्शनच्या मध्ये भरती थांबवायची इतक्या दिवस का झोपा घेतल्या का आंतर जिल्हा बदली तुम्हाला पहिली करता आली नसती का फालतू तारखेपर्यंत आता जाहिराती मागवायच्या पंधरा तारखेच्या नंतर वीस पंचवीस तारखेनंतर तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे महिनाभर फक्त प्रेफरन्सला घालायचे लोकसभेची आचारसंहिता लावायची आणि त्यानंतर रिझल्ट तीन महिन्यानंतर रिझल्ट त्यानंतर ते, ते लावायचं आणि मग तुम्हाला जून जुलैला शाळाला द्यायचा हा मूर्खपणा फक्त आणि फक्त हे जे सरकार आहे ना या सरकारचे मंत्री आणि यापेक्षाही त्या ठिकाणी जे अधिकारी लागलेले आहेत त्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आपण बघितलं की इंग्रजी माध्यमाच्या जो झीआर काढलेला आहे आणि पहिली ते पाचवीला पण इंग्रजी माध्यमांच्या उमेदवार घेणार सहावी ते आठवीच्या माध्यमाच्या लोकांना ते घेणार मग बाकीच्या लोकांनी काय फालतूपणा करायचं आहे बाकीच्या लोकांनी काय करायचं अरे आम्ही डीएड केलेलं आहे डीएड केलं म्हणजे आम्ही ऑल सब्जेक्ट शिकू शकतो आणि तुम्ही तिथे इंग्रजी माध्यमाला प्राधान्य द्यायचं हा मूर्खपणाचा तुम्ही आय एस कुठल्या याच्यावरती स्वतःला म्हणता तुम्ही पण जिल्हा परिषदचे शिक्षक शिक्षक शिक्षकांचा मुलगा आहात ना आय एस अधिकारी अरे अशा पद्धतीने जर चुकीचे निर्णय घेत असतील तर गोर गरिबांच्या मुलांवरती हे अन्याय अन्या आणि अन्या हा अन्याय आम्ही सहन करणार नाहीत हा अन्यायाच्या विरोधामध्ये आयुक्त कार्यालयाला येत्या आठ तारखेपासून सोमवारपासून सकाळी आम्ही शिक्षण आयुक्त कार्यालयाला त्या ठिकाणी बसणार आहोत आम्हाला अशाही जर नोकऱ्या मिळत नसतील तर त्याला विरोध करून आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला विरोध करू आणि आम्हाला जे काही करता येत ना ते विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी करूया अनेक मुलं अनेक अभियोग येतात मला कॉल येते अनेक महिलांचे कॉल येत आहे रडत अक्षरशः असे चुकीचे निर्णय घेऊन तुम्ही खुशाल होतात मोकळे निर्णय घेऊन परंतु बाकीचे उमेदवार जे वर्षानुवर्ष अभ्यास करतात त्यांचे वय अडतीस चाळीस वर्ष झाले अरे त्या लोकांचा तुम्हाला विचार येत नाही का थोडीशी धनाची नाही तर मनाची तरी ठेवायला पाहिजे ना निर्णय घेताना हा फालतूपणा बंद झाला पाहिजे आज सारख्याला मी येतोय आणि हे सांगतो हे निर्णय तुम्हाला बंद करावा लागेल निर्णय त्या ठिकाणी कुठं ना कुठं तुम्हाला थांबवाच लागेल आम्ही प्रत्येक जिल्हा परिषदच्या बक, जाहिरात जाहिरात बघतोय पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जागा या इंग्रजी माध्यमाला देत आहे तुम्हाला काय म्हणायचंय आम्हाला इंग्रजी शिकवता येत नाही अरे एक ते पाचला इंग्रजी शिकव इंग्रजी शिकवण्यासाठी इंग्रजी इंग्रजीवाला आणि ते उमेदवार आहे किती दोन तीन हजार तीन हजार उमेदवार असतील त्यांना चार पाच हजार जागा द्यायच्या म्हणजे एक मार्कावाला एक कॅन्डिडेट घ्यायचा आणि एकशे तीसवाला घरी बसवायचं तुम्हाला हा फालतूपणा बंद झाला पाहिजे आणि, आणि या फालतूपणाच्या विरोधामध्ये आठ तारखेपासून आम्ही शिक्षण आयुक्त कार्यालयाला त्या ठिकाणी येतोय मी सर्व धारकांना विनंती करतो मित्रांनो आजपर्यंत तुम्ही लढला असाल आजपर्यंत तुम्ही आंदोलनामध्ये कोणी आला असेल कोणी नसेल आले परंतु ही तुमच्या हक्काची लढाई आहे आणि या हक्काच्या लढाईमध्ये या प्रशासनाच्या मुजोर जे मुदरी करताय या विरोधामध्ये आपल्याला एकत्र यायचं आहे आणि यांना आपल्या मराठी बांधवांचा आणि मराठी मराठी लोकांचा एकदा जागा झाल्यानंतर काय चुरू शकतो हे तुम्हाला सर्वांना आपल्याला दाखवावं लागणार आहे मी आज ज्यावेळेस स्टेटस ठेवलं हे जे व्हायरल झालं आंदोलन आंदोलनाची तारीख त्या ठिकाणी टाकली त्यावेळेस मला मान्य दादा पवार यांचे सहकारी जे आहेत जे त्यांचं काम बघतात त्यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपलं सॉरी दादा पवार यांच्या सहकार्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही दादा सुद्धा ही तुमची जे काही शिक्षक भरतीबद्दलचे जी माहिती आहे ही त्यांच्यापर्यंत पण आलेली आहे आणि ते तुमच्या आंदोलनामध्ये स्वतः येऊन त्या ठिकाणी बसन बसायला तयार आहेत मी त्यांचाही आभार व्यक्त करतो की यांनी आम्हाला आंदोलन सुरू होण्याच्या आधीच पाठिंबा त्या ठिकाणी दर्शवला आहे याही पुढं सांगतो जेही लोकप्रतिनिधी असतील ज्याही यांना आम्हाला पाठिंबा द्यायचा ते सोमवारी शिक्षण आयुक्त कार्यालयाला तिथे येऊ शकतात आणि त्या ठिकाणी आपल्याला येऊन तो विरोध करायचा आहे मी राज्यातल्या सर्व मराठी बांधवांना सर्व ज्यांचं मराठीमध्ये डीएड बी एड झालेलं आहे अशा सर्व बांधवांना मी विनंती करतो हजारोच्या संख्येनं तुम्हाला यायचंय पहिल्या आंदोलनामध्ये मोठा मोब होता आणि त्याच्यासाठी मला पंधरा दिवसाची नियोजन करायला वेळ मिळाली होती परंतु आता वेळे अभावी तात्काळ मध्ये नियोजन त्या ठिकाणी ठरवलेलं आहे जसाही हा मेसेज जसाही व्हिडिओ तुम्ही बघाल त्या ठिकाणी हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग आपल्या बांधवापर्यंत व्हायरल करा आणि जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी सोमवारपासून आपल्याला जमा व्हायला सुरुवात करायची आहे लक्षात घ्या वेगवेगळे निर्णय हे लोक घेतात काय म्हणताय संस्थेच्या जागा नंतर नऊ ते बाराच्या जागा कशासाठी जागा करायच्या असतील नऊ ते बारा असो एक ते आठ असो सगळ्या जागा याच भरतीमध्ये आल्या पाहिजे संस्थेच्या जागा सुद्धा याच भरतीमध्ये आल्या पाहिजे जी तुम्ही सांगितलेलं होतं दहा वेळेस तीस हजार तीस हजार तीस हजार हे तीस हजार जागा आणि त्या सुद्धा गुणवत्तेनुसारच भरायच्या यासाठी या हक्काच्या लढाईसाठी तुम्हाला सर्वांना घ्यायचंय आणि मी सर्व अभियोगधारकांना विनंती करतो तुम्ही सुद्धा या आणि सोबत तुमच्या घरच्या घरचे मंडळी आहेत कुटुंबातील आई वडील असतील तुम्हाला जे ना कोणाला आणता येईल त्या सगळ्यांना घेऊन येण्याची या ठिकाणी सगळ्यांनी यावं अशी विनंती मी संघटनेच्या वतीनं तुम्हाला करतोय हा जातक आणि काळा कायदा काळा कायदा म्हणजे काळ परिपत्रक हे तात्काळ रद्द ता झालं पाहिजे या विरोधामध्ये आपल्याला एकत्र येऊन लढायचंय मी सर्वांना परत एकदा विनंती करतो मित्रांनो करेंगे या मरेंगे जी ताकद आहे ती पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे आणि या सरकारला उत्तर द्यायचंय एवढंच या ठिकाणी सांगतो धन्यवाद